शेरणखेल, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. जिल्हा परिषद prathmik शाळा शेरणखेल येथील बदली झालेल्या शिक्षकांचा निरोप व नवीन रुजू झालेल्या शिक्षकांचा स्वागत सोहळा ग्रामस्थांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. शाळेतील शेलार सर, कचरे सर, नेहे सर, माजी मुख्याध्यापक शेळके सर व बेनके सर या बदली झालेल्या शिक्षकांना ग्रामस्थांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करत निरोप दिला. तर वायाळ सर, वाकचौरे सर, हासे सर व चव्हाण सर या नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांचे विद्यार्थ्यांनी फुलांचा वर्षाव करून व पुष्पगुच्छ अर्पण करून हार्दिक स्वागत केले. गावचे सरपंच दीपकजी पथवे, शाळा समितीचे अध्यक्ष प्रकाशजी कासार, उपाध्यक्ष अनिलजी कासार तसेच विनोदजी हांडे, गणेश कोकणे सर, भाऊसाहेब कासार, निवृत्ती सूर्यवंशी, सोमनाथ भोर, रवींद्र काळे तसेच सध्या शाळेवर रुजू असलेले कानवडे सर यांसह सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमास उपस्थित होते. या प्रसंगी ग्रामस्थांनी व्यक्त केलेल्या भावना हृदयस्पर्शी होत्या. त्यांनी म्हटले की नवीन रुजू झालेल्या शिक्षकांकडून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात नवीन भर पडावी, शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचवावा अशी अपेक्षा आहे. तसेच बदली झालेल्या शिक्षकांच्या कार्याची प्रशंसा करून त्यांना सन्मानपूर्वक निरोप देण्यात आला. विद्यार्थ्यांनी व ग्रामस्थांनी आपली मनोगते व्यक्त करत बदली झालेल्या शिक्षकांना निरोप दिला. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून शिक्षकांच्या कार्याचा गौरव करत नवीन शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे शेरणखेल जिल्हा परिषदेची शाळा ही अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. शाळेला भव्य असे मैदान व भव्य अशी इमारत असून सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी स्वतंत्र रंगमंच आहे. शिक्षकांसाठी स्वतंत्र शिक्षक कक्ष उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांसाठी पूरक असे खेळाचे साहित्य शाळेत आहे. याशिवाय 2 इंटरॅक्टिव्ह बोर्ड, प्रत्येक वर्गासाठी स्मार्ट TV, पंखे, लाईटीची सुविधा, एक प्रोजेक्टर अशी आधुनिक साधने उपलब्ध आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा स्पर्धेत तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक पटकावलेली ही शाळा आज परिसरातील आदर्श शाळा म्हणून ओळखली जाते. अशा प्रकारे नवीन रुजू झालेल्या शिक्षकांसमवेत शाळेची पुढेही अखंड प्रगती होत राहो हीच Akole 9 news परिवाराकडून सदिच्छा. प्रतिनिधी प्रकाश कासार, अकोले.